प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. एक मे चौसष्टावा महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना News Kendra चॅनलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. पनवेल तहसील कार्यालयात चौसष्टावा महाराष्ट्र दिनानिमित्ताने संयुक्त राज्यासाठी आहुती बलिदान देणाऱ्या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पनवेल प्रांत, पनवेल तहसील प्रशासन अधिकारी, कर्मचारी व अनेक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. सर्व पनवेलवासियांना, रायगडवासियांना, महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आज देशभरातून या ठिकाणी येऊन राहणाऱ्या सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असं वर्णन आपण ज्याचं करतो त्या महाराष्ट्राचं शाहिरांच्या भगव्या झेंड्याच्या देशा असंही आपण वर्णन करतो. आणि या महाराष्ट्राला प्रचंड मोठा असा क्रांतिकारी इतिहास आहे. या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये महाराष्ट्राने आणि महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आंदोलन केलं. या हा महाराष्ट्र सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा मानणारा बनला आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर सुधारणाची ज्यांनी एक खूप मोठी अशी मोहीम उघडली असे राजर्षी शाहू महाराज, या सगळ्यांचं अनुकरण करत जे चांगलं आहे ते समाजामध्ये नेण्याचा प्रयत्न महाराष्ट्रानं सातत्यानं केलेला आहे. जसं देशाच्या स्वातंत्र्यात महाराष्ट्रानं त्यावेळेला उडी घेतली आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी संग्राम केला, तसंच तो हा देश पुढे जावा यासाठी सुद्धा महाराष्ट्र, महाराष्ट्राची प्रत्येक वेळची पिढी ही आग्रही राहिलेली आहे, स्वतः त्याच्यामध्ये कार्यरत नेतृत्व करत राहिलेली आहे. आणि त्यामुळे अशा या महाराष्ट्राचा मला मला खात्री आहे की आपणा सर्वांनाही अभिमान वाटत असेल. या महाराष्ट्राला अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या संधी आज पुढे जाण्याच्या, देश देशाला पुढे नेण्याच्या, जगाच्या पाठीवरती नेतृत्व करण्याच्या संधी आहेत. या सर्व संधी महाराष्ट्रातल्या युवा पिढीला प्राप्त होत आणि त्याचं नेतृत्व किंवा त्याला दिशादर्शन महाराष्ट्राच्या जाणत्या पिढीनं करावं. या महाराष्ट्र दिनी आपणा सर्वांना येणाऱ्या कालावधीमध्ये हा महाराष्ट्र अधिक सामर्थ्यशाली करण्याच्या आणि हा महाराष्ट्र सामर्थ्यशाली होता होता आपले सर्व परिवार सुखी समृद्धी होण्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. या वर्षीचा महाराष्ट्र दिन हा आपणासाठी सर्वथा वेगळा आहे आणि यावेळेला महाराष्ट्र दिनाच्या नंतर हे आपल्या रायगडमधलं मतदान होते आणि त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करेन की आपल्याला सामर्थ्यशाली महाराष्ट्र घडवायचा असेल, आपल्या अपेक्षेनुरूप देश घडवायचा असेल तर त्यासाठी आपण आपलं मत नोंदवलंच पाहिजे. तेव्हा सर्व आपली कारणं बाजूला ठेवून मतदानासाठी आपण मतदानाला अवश्य गेलं पाहिजे, परिवारासहित मतदान केलं पाहिजे आणि आपला देश कसा पुढे गेला पाहिजे ठरवण्यासाठी, हा देश किती वेगानं पुढे गेला पाहिजे, देशाची प्रगती किती वेगानं झाली पाहिजे हा ठरवण्याचा आपल्याला अधिकार आहे, तो अधिकार आपण बजावावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.